पोह्यापासून कधी पाहिला किंवा बनवला नसेल असा झटपट आणि पटकन होणारा मेनू, चला तर सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये टाकून घेतलेत पोहे. तर साधारणतः आता हे पोहे आहेत अर्धा किलोला थोडेसे कमी आहेत बरं का. आणि पोहे आपल्याला यामध्ये टाकून आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. लो मिडियम हीटवर आपल्याला हे भाजायचे, जेणेकरून जास्त हीटवर भाजाल तर ते खाली लागतील, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर हे पोहे भाजून घ्यायचे. जितके छान भाजाल तितकीच आपली रेसिपी एकदम खमंग लागते. आणि हो, महिनाभर टिकणारी आहे. त्याचबरोबर सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलं घरीच असतात किंवा तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जायचं असेल आणि त्यावेळेस काहीतरी असा नवीन पदार्थ घेऊन जायचा असेल तर हा सोबतही घेऊन जाऊ शकता. मस्त आहे, आदल्यामधल्या वेळेत खायलाही खूप छान आणि पटकन तयार होणारा, फक्त पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी. तर पहा, बोलता बोलता इथे आपले मस्तपैकी पोहे इथे भाजून तयार झाले. तर ते कसे ओळखायचे, थोडेसे हातात पोहे घ्यायचे आणि थोडेसे असे चुरा करून बघायचे. जितका छान भाजतील, चुरा झाला लगेच समजायचं आपले पोहे छान भाजले गेलेले आहेत. आता हे भाजलेले पोहे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि आता तीच कढई लगेच आपल्याला गॅसवर ठेवायची. गॅसवर ठेवून यामध्ये आपण टाकून घेऊया तेल. तर तेल साधारणतः दोन पळ्या टाकून घेत आहे. तरी ते आपल्याला जास्त तेलाचा वापर करायचा नाही. तर तेल टाकल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया मो मोहरी आणि थोडीशी ते जिरे कमी घातलेत मी, तुम्हाला जर आवडत असेल जास्त तर जास्त घाला. इथे लसूण मी थोडासा असं बारीक कट करून घेतला आहे आणि लगेच यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडासा याला लालसर कलर आला की यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता भरपूर घाला जेणेकरून चवही छान येते. आता कढीपत्ता छान असा तडसला की यामध्ये आता टाकून घ्यायची बारीक चिरलेली मिरची, शेंगदाणे. यामध्ये तुम्ही काजू पण टाकू शकता, पण इथे मी काजू टाकलेले नाहीत. आता काय ना आहे त्या साहित्यात बनवायचं म्हटलं की पटकन बनवता येतं. आता कुठे काजू घ्या, त्याचबरोबर मनुके घ्या आणि यामध्ये टाका. तुम्हाला टाकायचे असेल ना तर टाका बरं का, असं काय नाही की नाही टाकले किंवा टाकले तरी काही हरकत नाही. पण पटकन आणि झटपट करायचं म्हटलं की आपल्याला जेवढं सामान हातात येतं तेवढं आपण घेतो, उचलतो आणि लगेच टाकून देतो. तर मग काय यामध्ये हळद टाकली, त्याचबरोबर मीठ टाकलं आणि भाजून घेतलेले पोहे टाकून घ्यायचेत आणि लगेच हलक्या हाताने किंवा असं पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केले की लगेच छान आपला मस्त असा खमंग कुरकुरीत हा पदार्थ बनवून तयार होतो. खायलाही मस्त आहे. त्याचबरोबर दुपारच्या वेळेत आता सध्या उन्हाळा आहे बरं का, उन्हाळा म्हटलं ना जेवण जास्त जात नाही आणि काहीतरी असं आदल्यामधल्या वेळेत कुरकुरीत आणि काहीतरी असे जिभेचे चोचले करण्यासाठी हवं असेल तर रेसिपी नक्कीच आणि भन्नाटसुद्धा आहे. चला, हा छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालून घेऊया थोडीशी पिठी साखर, जेणेकरून खूप छान चव येते. जर तुम्हाला आवडत नसेल पिठी साखर तर स्किप करा, पण पिठी साखर घातल्यामुळे ना खरंच खूप छान चव येते. पहा मस्तपैकी ते आपला पोह्याचा चिवडा म्हणा किंवा नमकीन म्हणा किंवा काहीतरी आणखीन तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला सांगा. आणि हो, तुम्ही हा माझा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या भागातून पाहता तेही मला सांगायला विसरू नका. चला मस्तपैकी ते आपल्या नमकीन बनवून तयार आहे. कशी वाटली नक्की सांगा, आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.